तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू झालाय महाकुंभमेळा. पण हा महाकुंभमेळा म्हणजे नक्की काय? हा कुंभमेळा किती तारखेपासून किती तारखेपर्यंत आहे? यंदा हा कुंभमेळा भरलाय प्रयागराजमध्ये, पण चार ठिकाणी कुंभमेळा होत असतो. मग यंदा प्रयागराजमध्येच का आहे? नाशिकमध्ये कधी असतो? आणि त्याचबरोबर अर्ध कुंभमेळा, पूर्ण कुंभमेळा, महाकुंभमेळा यात नक्की फरक काय? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, सनातन धर्मामध्ये कुंभमेळ्याचं विशेष महत्त्व आहे. कुंभमेळ्यात देश विदेशातील लोक सहभागी होताना दिसतात. या मेळ्यात जगभरातील नागा साधू सुद्धा सहभागी होतात. prayagraj, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या चार पवित्र तीर्थक्षेत्रांमध्ये कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. आणि यंदाचा जो महाकुंभमेळा होणार आहे तो होणार आहे प्रयागराजमध्येच. देश विदेशातील कोट्यावधी भाविकांचं प्रयागराजच्या भूमीमध्ये आगमन झालेलं आहे आणि ते सुद्धा कोणत्याही आवाहनाशिवाय किंवा कोणत्याही निमंत्रणाशिवाय. प्रयागराजच्या पवित्र भूमीत कुंभमेळा भरणं आणि त्यात सहभागी होणं हे सगळ्याच भक्तांच्या दृष्टीने महत्त्वाचं मानलं जातं आणि त्यात सहभागी होणारे स्वतःला धन्य समजतात. पद्मपुराणानुसार कुंभोत्सवाच्या दिव्य संगमाच्या वेळी प्रयागराजमध्ये स्नान करणाऱ्या भाविकांना जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्ती मिळते आणि म्हणून या पवित्र ठिकाणी जाऊन स्नान, दर्शन, दान केल्याने भाविकांना पुण्याचा लाभ होतो. आता मी सुरुवातीलाच म्हटलं तसं हा कुंभमेळा चार ठिकाणी भरत असतो, prayagraj, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक. पण नक्की कधी कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरणार आहे हे कशावरनं ठरतं बरं? अर्थात ग्रहांच्या स्थितीवरनं. कुंभ राशीची गणना तीन प्रमुख ग्रहांच्या आधारे केली जाते. कालचक्रामध्ये ग्रहांचा राजा सूर्य मानला जातो. त्याचबरोबर सगळ्यात पृथ्वीच्या जवळ असणारा चंद्र महत्वाचा आणि ग्रहांचा गुरु अर्थात बृहस्पती, गुरुग्रह. या तीन ग्रहांना महत्वाचं स्थान या क्रियेमध्ये आहे. या तीन ग्रहांचं विशिष्ट राशीमध्ये होणारं संक्रमण हा कुंभ उत्सवाचा मुख्य आधार असतो. म्हणजेच थोडक्यात काय, तर कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरणार आहे हे ग्रहांच्या स्थितीवरनं ठरतं. प्रयागराजमध्ये यंदा कुंभमेळा आहे आणि यंदाची ती ग्रहस्थिती आहे गुरु वृषभ राशीत आणि सूर्य मकर राशीत. त्याचबरोबर माघ महिन्यातील अमावस्येच्या दिवशी चंद्राचा मकर राशीत प्रवेश हा अत्यंत दुर्मिळ योगायोग निर्माण करतो. यंदाचा हा कुंभमेळा तेरा जानेवारीपासून सुरू होऊन सव्वीस फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे, अर्थात महाशिवरात्रीपर्यंत. त्यासाठी मोठं आयोजन करण्यात आलंय. अनेक भाविक त्यात हजेरी लावणार आहेत. तसं तर कुंभमेळ्याचे तीन प्रकार पडतात बरं का, हे तुम्हाला निश्चितच माहिती नसेल. एक अर्ध कुंभमेळा, एक पूर्ण कुंभमेळा आणि एक महाकुंभमेळा. आता अर्ध कुंभमेळा म्हणजे काय? तर अर्ध कुंभमेळा दर सहा वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. अर्ध कुंभ फक्त prayagraj आणि हरिद्वारमध्येच होतं. पूर्ण कुंभमेळा मात्र बारा वर्षातून एकदा भरतो, त्याला पूर्ण कुंभमेळा म्हणतात.
दोन हजार तेरामध्ये हा पूर्ण कुंभमेळा याआधी आयोजित करण्यात आला होता. आता बोलूया महाकुंभमेळ्याबद्दल. यावर्षी होणारा कुंभमेळा महाकुंभमेळा आहे. प्रयागराजमध्ये बारा वेळा पूर्ण कुंभ होतो तेव्हा त्याला महाकुंभ म्हणतात. बारा पूर्ण कुंभांमध्ये एकदाच महाकुंभ होतो, तर एकशे चव्वेचाळीस वर्षातून एकदा महाकुंभाचं आयोजन केलं जातं. मी मघाशी म्हटलं तसं कुंभमेळ्याचं ठिकाण सूर्य, चंद्र आणि गुरुची स्थिती पाहून ठरवलं जातं. जेव्हा सूर्य आणि चंद्र मकर राशीत असतात आणि गुरु वृषभ राशीत असतो तेव्हा प्रयागराजमध्ये कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. तसंच सूर्य मेष राशीत, गुरु कुंभ राशीत असताना हरिद्वारमध्ये कुंभमेळ्याचं आयोजन होतं. सूर्य सिंह राशीत आणि गुरु सुद्धा सिंह राशीत असतो तेव्हा कुंभमेळा उज्जैन इथे भरतो. आणि सूर्य सिंह राशीत असतो त्याचबरोबर गुरुही सिंह राशीत असतो किंवा कर्क राशीत असतो तेव्हा नाशिकमध्ये कुंभमेळ्याचं आयोजन होतं. आता यंदाच्या महाकुंभमेळ्यामध्ये जे सहा शाही स्नान होणार आहेत त्याबद्दल जाणून घेऊया. पहिलं शाही स्नान होणार आहे पौष पौर्णिमेला, अर्थात तेरा जानेवारीला महाकुंभ सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी. दुसरं शाही स्नान होणार आहे मकर संक्रांतीला, अर्थात चौदा जानेवारीला. तिसरं शाही स्नान होणार आहे एकोणतीस जानेवारीला मौनी अमावस्येला. चौथं शाही स्नान होणार आहे वसंत पंचमीला, अर्थात तीन फेब्रुवारीला. पाचवे शाही स्नान होणार आहे बारा फेब्रुवारी रोजी माघी पौर्णिमेला. आणि सहावे शाही स्नान होईल सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीला, महाकुंभाच्या शेवटच्या दिवशी. आणि हो, यंदाच्या महाकुंभामध्ये साडेपाच कोटी रुद्राक्षांपासून बारा ज्योतिर्लिंगांचं स्वरूप तयार केलं गेलंय बरं का. डमरूसह अकरा हजार त्रिशूळही ते तयार करण्यासाठी वापरण्यात येत आहेत. आणि हेच यंदाच्या महाकुंभाचं मुख्य आकर्षण, खास वैशिष्ट्य असणार आहे. यासाठी नेपाळ आणि मलेशिया इथून रुद्राक्षाची खरेदी करण्यात आली आहे. या प्रकारे बारा ज्योतिर्लिंगांची स्थापना करून अखंड भारत आणि जगाच्या कल्याणासाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत. मग मंडळी, तुम्ही कधी कुंभमेळ्याला गेला आहात का? याबाबतचा तुमचा अनुभव कसा होता? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.